मी राणी मच्छिंद्र कातोरे, उक्कडगाव सरपंच. 8 सप्टेंबर का रोजी आमच्या गावामध्ये ग्रामसभा चालू होती. ग्रामसभा चालू असताना तंटामुक्तीचा अध्यक्ष निवडायचा होता, तो मी निवडला. त्यानंतर समोरच्या पार्टीला तो मान्य नव्हता, त्यांनी आरडाओरडा केला. नंतर मी सभा तहकूब केली आणि त्यांना अर्धा तासाचा वेळ दिला की आपण बहुमताने निवडू, तेही त्यांना मान्य झाला नाही. त्यानंतर त्यांनी जास्त आरडाओरडा केला. त्यानंतर मी आणि भाऊसाहेब ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेलो. कार्यालयात जात असताना त्यांच्या काही गुंडांनी येऊन पाठीमागून मला लात मारली, शिवीगाळ केली, लज्जा उत्पन्न होईन एवढी वर्तणूक केली आणि माझ्या लोकांना सोडवा येणाऱ्या लोकांना त्यांनाही मारहाण केली. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले. मला तिथंही माझी वाटेल तेवढी दक्षता घेतली नाही. मला 2 ते 4 तास मला तिथं बसवून ठेवलं. त्यांना जर कोणाचा दबाव असेल तेही त्यांनी मला सांगावं. आणि मला आत्तापर्यंत रुपालीताई, मला आत्तापर्यंत न्याय मिळाला नाही, तर तो तुम्ही न्याय मिळवून द्यावा आणि त्या आरोपीवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, एवढीच मी तुम्हाला विनंती करते.